पहाटे दोन ते चार वाजेपर्यंत फक्त दोन तास मी हॉटेलमध्येच झोपलो आणि चार वाजता उठून परत मी ते पोहे तयार करून मी डिलिव्हरी देऊन मी आत्ता इथे तुमच्यासमोर, म्हणजे लिटरली मी एकवीस तास काम करून मी आत्ता इथं बसले.
एखादा दुसरा जर उद्योजक असता आणि विशेषतः जे लोक म्हणतात ना की मराठी उद्योजक मेहनत करत नाही त्यामुळे ते मागं पडतात, असं जर कोणी म्हणलं तर सर आत्ता काय बोललेत त्यांना दाखवा, मराठी उद्योजक कुठेही मागं नाही आहे, तो कष्ट करायच्या बाबतीत अजिबातच मागं राहत नाही. पॉडकास्ट आहे म्हणून ऑर्डर त्यांना नाकारता आली असती, पण त्यांनी तसं केलं नाही. कंटिन्युअस एकवीस तास काम करून पहिलं कस्टमरला काय पाहिजे, कस्टमरचं जे रिक्वायरमेंट आहे ते फुलफिल करून मग ते या गोष्टीकडे आलेले आहेत. तर मला वाटतं हा पण एक तुमच्याकडनं गुण घेण्यासारखा आहे की कस्टमरला नाही म्हणायचं नाही आणि उद्या काहीतरी ठरलेलं आहे म्हणून ऑर्डर कधी रिजेक्ट करायची नाही.
नाही, तो जर कस्टमर सर गेला, ते फर्स्ट इम्प्रेशन म्हणतो ना, is your last impression, त्या टाईपमध्ये तुम्ही कस्टमरला एकदा नाही म्हटले, कस्टमरला काय नाही, कस्टमरला कुठे बी ऑर्डर देऊ शकतो, पण एकदा गेलेला कस्टमर परत येत नाही सर.